प्राथमिक स्तरावर राज्य शासनाकडून बांबू क्लस्टरचा निदानोपयोगी अभ्यास अहवाल मंजूर आहे. प्रस्तावित बांबू क्लस्टरमधील कारागिरांनी तयार केलेल्या बांबूचे उत्पादन व त्यांच्या समस्या तसेच क्लस्टरबाबतची सद्यस्थिती पाहण्यासाठी जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी साळाव मुरुड येथे नुकतीच प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली आहे. शासनाच्या उद्योग विभागांतर्गत शासनाच्या औद्योगिक समूह विकास कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा उद्योग केंद्र रायगड अलिबागद्वारे बांबू क्लस्टर मुरुड येथे प्रस्तावित आहे. सुमारे 90 ते 100 बांबू कारागिरांना एकत्र करून बांबू कारागिरांना समूह विकास योजना अर्थात क्लस्टरमधून अत्याधुनिक यंत्र सामुग्रीचे सामूहिक सुविधा केंद्र साळाव मुरुड येथे प्रस्तावित आहे. औद्योगिक समूह विकास कार्यक्रमाअंतर्गत सामूहिक सुविधा केंद्र सुरू करण्याकरिता आवश्यक ती सर्व कार्यवाही करण्याबाबत जिल्हाधिकारी जावळे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहे. बांबू कारागिरांनी बनवलेल्या वस्तूंना योग्य विक्री स्थळ उपलब्ध करून देण्याकरिता जिल्हा प्रशासन उचित कार्यवाही करेल असं आश्वासन जिल्हाधिकारी जावळे यांनी उपस्थित बांबू कारागिरांना दिलं आहे. प्रस्तावित सामूहिक सुविधा केंद्राकरिता नियोजित जागेची पाहणीच्या प्रसंगी जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक GS Haralya, तहसीलदार मुरुड येथील रोहन शिंदे, संचालक बांबू क्लस्टर साळाव रुपेश जामकर उपस्थित होते.